कॅशलेस आहे आणि पूर्ण पेपरलेस आहे. जवळपास 226 दवाखाने आता सुरू आहेत. 42-43 लाख लोकांनी या दवाखान्यातून फायदा घेतलेला आहे. 147 प्रकारच्या टेस्ट ज्या आहेत त्याही मोफत आहेत. आणि एकंदरीत आता मी स्वतः पाहणी केली, MBBS doctor आहेत, स्टाफ नर्सेस आहेत, वॉर्डबॉय आहेत आणि पेशंटला मी भेटलो, पेशंटला स्वतः, पण पेशंटच्या प्रतिक्रिया देखील आपण पाहिल्या की अगदी पूर्वी त्यांना KMला लांब जायला लागायचं, आता घराजवळच त्यांना हे उपचार मिळत आहेत, मोफत औषधोपचार, इंजेक्शन, गोळ्या. आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं की अतिशय म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसत होतं की या दवाखान्यांमधून त्यांना मिळणारी जी ट्रीटमेंट आहे, उपचार आहेत, ते उत्तम दर्जाचे आहेत. आणि स्टाफ, डॉक्टर, नर्सेस यांना देखील एक ठराविक मानधन दिल्यानंतर परफॉर्मन्स बेस पण पैसे मिळतात. त्यामुळे पेशंट वाढू नयेत, परंतु पेशंट वाढले तर त्यांना उपचार या ठिकाणी देणारे जे डॉक्टर आणि हे आहेत ते त्यांनाही समाधान वाटतं. आणि मग अशा प्रकारचं एक वेगळा जो एक संकल्पना आम्ही मांडली की घराजवळ दवाखाना असला पाहिजे. काही लोक हॉस्पिटलमध्ये जायला कंटाळा करतात, अंगावर आजार काढतात आणि त्यामुळे मग तो माणूस पुढे जाऊन पेशंट सिरियस होतो आणि मोठ्या आजाराला सामोरं जावं लागतं, फेस करावं लागतं. त्यामुळे तात्काळ काही आजार आला की ताबडतोब इथे ट्रीटमेंट, अशा प्रकारचं मुंबईमध्ये आपण सुरू केलंय. ठाण्यामध्ये आपण ऑलरेडी अगोदर सुरू केले बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. आता राज्यभरामध्ये आपण 700 ठिकाणी हे आपला दवाखाना आपण सुरू करतोय. मुंबई महापालिकेने अतिशय उत्तम काम या ठिकाणी केले म्हणून मी आयुक्त चहल आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत, सुधाकर शिंदे आणि इतर लोक, यांना धन्यवाद दिले पाहिजे, कारण मी स्वतःही सरप्राईज व्हिजिट द्यायला आलेलो आहे. त्यामुळे इथे पाहिल्यानंतर खूप समाधान वाटलेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा लाखो मुंबईकरांना होतोय. त्याचबरोबर आम्ही नवीन एक ड्राईव्ह घेतोय. वो शुरू किया कि अपन चेकअप करने का उनको घर में? <clears throat> हाँ? आरोग्य आपल्या दारी, म्हणजे घराघरात जाऊन आपले लोक एक ड्राईव्ह घेणार, त्यांना काही त्रास आहे, आजार आहे, त्याची माहिती घेणार.